Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोडताईंना माझा नमस्कार. तर आज आपण रेसिपी खूप छान पाहणार आहोत आणि ती आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, हितकारक आहे. आज आपल्याला करायची आहे हुलग्याची भाजी आणि तर पाहू शकता मस्तपैकी मोड आलेले आहेत, हे काढून घेऊया आपण. आता हे हुलगं आपण निवडून घेऊया आणि रोळून काढलं तरी चालू शकतं किंवा निवडून घ्यायचं, खडा जर असला तर काढून घ्यायचा. आणि मोड पाहू शकता, मोड देखील मस्त आलेली आहे. आणि हुलग्याची भाजी ही थंडीमध्ये खाल्लेली खूप चांगली असते, त्यामध्ये प्रथिने असतात, ते आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतात. तर ही हुलगे आता निवडून घेऊया आपण. आता आपली चूल पेटली आहे, कढई ठेवून घेऊया. आलेलं आहे मस्तपैकी रानातली अशी गावरान कोथिंबीर आहे, लसूण आहे, खोबरं आणि शेंगदाणे एवढंच वाटण घालायचं आहे याला. आणि भाजी खूप छान होते, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हुलगे आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, ते पाणी टाकून धुवून घेऊया. पाणी काढून टाकूया. तर पाहू शकता मस्तपैकी आपण हुलगं धुवून घेतलेलं आहे आणि मोड देखील छान आलेले आहेत. कढईमध्ये आपण तेल टाकूया. तर तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपण लाल तिखट टाकायचं आहे आणि या भाजीसाठी फक्त लाल तिखटाचाच वापर करायचा आहे, जास्त कोणता गरम मसाला वापरायचा नाही. थोडीशी हळद आपण टाकलेली आहे. तर मसाला छानपैकी परतून घेऊया. लाल तिखट तुम्हाला असं वाटत असेल की जास्त आहे, परंतु कलर आहे त्याचा जास्तीचा, तिखट नाही आहे. तर इथे आपण जे वाटण घेतलं होतं ते टाकून घेऊया. आता मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि या भाजीमध्ये लसूण थोडासा जास्तीचाच वापरायचा. लसणाची जी चव असते ती खूप छान लागते. त्याचा मसाला एक दोन मिनटं आपण चांगला परतून घेऊया. पाहू शकता मसाला छानपैकी परतला गेला आहे. आता यामध्ये आपण हुलगं टाकून घेऊया. आता हुलगं देखील आपण परतून घ्यायचं आहे चांगलं. आणि जास्त मोड आले की भाजी देखील चवीला छान लागते. आता एक दोन तीन मिनटं आपण हुलगं हे परतून घेऊया.
झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनटं वाफ काढूया. मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया आणि पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. वाटणाचं पाणी टाकत आहे. मस्तपैकी हुलग्याची रस्सा भाजी करणार आहोत भाकरीबरोबर खायला चुरून. आता ढवळून घेऊया आपण थोडंसं. या भाजीला जास्तीचे मसाले नाही वापरायचे कधी पण, फक्त लाल तिखटामध्ये आणि लसूण थोडासा जास्तीचा वापरायचा, म्हणजे भाजी देखील चवीला खूप छान होते. तर आता भाजीला छानपैकी आपण उकळी आणूया. भाजीमध्ये आपल्याला मीठ लगेच नाही टाकायचं, थोडीशी भाजीला उकळी आणून द्यायची आणि थोडीशी एक पाच मिनटं शिजून द्यायची. म्हणजे कडधान्य कडधान्यामध्ये सगळ्यात शेवटी मीठ वापरायचं. मग मीठ जर टाकलं तर कडधान्य ही पटकन शिजली जात नाही, त्याच्यामुळे मिठाचा वापर थोडासा आपण नंतर करणार आहोत. तर आता भाजीला छानपैकी उकळी आणूया. झाकण काही ठेवणार नाही मी, फक्त चमचा यामध्ये टाकून ठेवणार आहे, जेणेकरून भाजी उतू जाऊ नये. तर पाहू शकता एक दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि छान उकळीमध्ये हुलगं अर्धवट चांगलं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. हुलग्याची भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. थंडीच्या दिवसामध्ये हुलग्याची शिंगोळी, हुलग्याची भाजी किंवा हुलग्याचं जे पाणी असतं आपण भिजत घालतो, हुलगे जेव्हा आपण भिजत घालतो त्याच्यावरचं जे पाणी असतं ते लाल पाणी जे मिक निघतं, ज्यांचं पोट दुखत असेल किंवा ज्यांना मुतखड्याचा त्रास असतो त्यांनी ते वरचं पाणी प्यायचं, म्हणजे बऱ्याचशा प्रमाणामध्ये पोटदुखीचा त्रास हा कमी होतो. तर अशा पद्धतीमध्ये हे हुलग्याचे अनेक प्रकारचे फायदे आहेत. तर अशा प्रकारे हे हुलगे खात जावे. तर आता आपण ही छानपैकी मोड आणून केलेली हुलग्याची भाजी आहे, रस्सा भाजी. दहा मिनटं आपण पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहोत. तर पाहू शकता आपली भाजी येथे मस्तपैकी तयार आहे खाण्यासाठी. मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर आता चुरून खायची. तर आता ही भाजी खाली घेऊया आपण.
झणझणीत अशी हुलग्याची भाजी, हुलग्याची रस्सा भाजी इथे तयार आहे. आणि बरोबर आपली बाजरीची भाकर मस्तपैकी कांद्याची पात घेतलेली आहे आणि कांदा देखील आहे त्याबरोबर खाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशी हुलग्याची भाजी करून पहा, खूप छान होते चवीला आणि जास्त काही घालायची गरज नाही. थोड्याशा साहित्यामध्येच मस्तपैकी चवीची ही भाजी होते आणि आरोग्यासाठी हितकारक आहे आपल्या. तर हुलग्याची भाजी आम्ही शक्यतो चुरूनच खातो, टेकून टेकून कोणी खात नाही. मस्तपैकी अशी बाजरीची भाकरी चुरायची आणि ताव मारायचा त्याच्यावरती. टेकून टेकून खाण्यामध्ये मजा नाही आहे या भाजीची, तर मस्तपैकी अशी चुरून खायची. गरम गरम आहे. एक नंबर झालेली आहे. तुम्ही नक्कीच करून पहा अशा प्रकारे भाजी. आणि तुम्ही देखील अशी भाजी केली तर चुरूनच खा.